17 जुलै रोजी आषाढी एकादशी निमित्ताने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पंढरपूरच्या वारीमध्ये विठ्ठलाचे दर्शन घेण्यासाठी येणार आहेत. होलार समाजाच्या विविध मागण्यांसाठी अनेक दिवसांपासून अखंड समाज विविध प्रश्नांच्या आणि अडचणींच्या बाबत मागणी करत आहे. मात्र या मागणीकडे दुर्लक्ष होत असल्यामुळे अखिल भारतीय होलार समाज संघटना सातारा जिल्हा पश्चिम महाराष्ट्र सहसचिव प्रदीप गोळे यांच्या वतीने पंढरपूर येथे रस्ता रोको आंदोलन करून मुख्यमंत्र्यांचा ताफा अडवणार असल्याचा इशारा सातारा जिल्हाधिकारी जितेंद्र डुड्डी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी सातारा जिल्हा उपाध्यक्ष मंगेश नामदास, शहर अध्यक्ष सोमनाथ अहिवळे, उपाध्यक्ष युवराज करवले, युवा नेते रवी माने, शहर कार्यकारिणी दत्ता आवटे, नरेंद्र आवटे, मंगेश करवले, मंथन करवले, गणेश अहिवळे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
येणारा आषाढी एकादशी.
हो, येणाऱ्या आषाढी एकादशी दिवशी अखिल भारतीय होलार समाज संघटना होलार समाजाच्या मागण्या मान्य करण्यासाठी पंढरपूर येथे मुख्यमंत्र्यांचा ताफा अडवण्यात येणार आहे. त्या कार्यक्रमासाठी साताऱ्यातून समाज बांधव, पदाधिकारी व कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित राहणार आहे. राहून मुख्यमंत्र्यांचा ताफा अडवण्यात येणार आहे.
अखिल भारतीय होलार समाज संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं आमच्या होलार समाजांच्या विविध मागण्यासाठी माननीय मुख्यमंत्री साहेबांचा ताफा अडवण्यासाठी रस्ता रोक आंदोलन पंढरपूर येथे 17 तारखेला करण्यात येणार आहे. यावेळी जिल्ह्यातील समाज हजारो संख्येने उपस्थित राहणार आहे.
अखिल भारतीय होलार समाज संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने आमच्या होलार समाजाच्या विविध मागण्यासाठी माननीय मुख्यमंत्री साहेब यांचा ताफा अडवण्यास रस्ता रोको आंदोलन पंढरपूर येथे आषाढी एकादशी दिवशी 17 तारखेला करण्यात येणार आहे. त्यावेळी जिल्ह्यातील समाज हजारो संख्येने उपस्थित राहणार आहे.
होलार समाजाच्या मागण्या
मान्य करा.
होलार.